आता हे जे चारी आहे, आता हे हा कॅनॉलाच आहे ॲक्च्युअली, चारी नाही आहे. तर आधी काय होतं की म्हणजे हे सिमेंट कॉन्क्रीटचे नव्हते, जसं ही आताची परिस्थिती आहे. तर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पर्क्युलेशन जे आहे ते व्हायचं आणि पर्क्युलेशन झाल्यामुळं बऱ्यापैकी म्हणजे एकदा पाणी सुटलं तर सुटल्याच्या नंतर पुढचे 15 दिवस जे आहे ते हे पर्क्युलेशन झाल्यामुळं त्या आसपासचे जे काही भागातल्या विहिरी असतील किंवा बोरवेल असतील तर तिथं ह्याचा फायदा व्हायचा. पुढं म्हणजे आवर्तन जरी लेट जरी झालं तरी अडचणी येत नव्हत्या. मात्र आता काय झालेलं आहे, जिथं जिथं हे कॅनल उभे झालेले आहे, आता हे एकतर एक्सप्रेस म्हणजे हे होतं आणि पाण्याचं पर्क्युलेशन जास्त होत नाही. दुसरा विषय ह्याच्यामध्ये आणखीन एक फायदा जो आहे, आता पुढे येईल तो कॅनल, तर त्याच्यात एक म्हणजे आता इथं ह्या ह्या भागात इकडं ते तुंबून चालले पाणी इथं, पण आता पुढं जो आहे तो येतोय तो एक्सप्रेस येईल आता एकदम हा जो आहे तो हा. तर ह्यानं काय होतंय की इकडं आता हे झालं, इकडंच ह्याचं पर्क्युलेशन होतं. मात्र आता इथून पुढं जे आहे ते हे बांधलेल्या ठिकाणी पर्क्युलेशन होत नाही. मग हे पर्क्युलेशन न झाल्यामुळं पाणी जमीनमध्ये जात नाही. आता ह्याचा एक दुसरा फायदा जे काय मी मागायला म्हणतो ते काय होतं की ह्याच्यामुळं पाणी जे आहे ते एक्सप्रेस एकदम जातं, म्हणजे टेलला जे काही जायला पाहिजे, म्हणजे पाणी सुटल्याच्या नंतर शेवटचा जो काही एंड आहे ह्याचं, ह्या कॅनलचं, तिथं ज्या शेतकऱ्यांना लवकर पाणी भेटत नव्हतं ते ह्या बांधल्यामुळं टेलपर्यंत पाणी लवकर जाण्यास मदत होते. नाही तर काय होत होतं की मग त्या पाटबंधारे विभागाच्या लोकाला गाड्या घेऊन फिरावं लागायचं की इकडच्या जे काही लवकर जे जे काही गाव आहेत त्यांच्या मोटरी बंद करावं लागायच्या. तर बऱ्यापैकी पाण्याचं हे पण पर्क्युलेशन नुकसान पण व्हायचं ते जमिनीत मुरून. आता ही सिस्टीम जी आहे ते ह्याच्यामुळं पाण्याची बचत जी आहे ते होणार आणि लवकर जायला जाईल. ही एक विषय आता हे लय गरजेचं आहे. हे आता इथं ऊसाला माती लावायची राहिलेली, स्प्रिंकलर चालू आहे, तर ह्याच्यामुळं माती मोकळी होती आणि लवकर पाणी लावायला जे सोपं जाते ते. हे जीवनवाहिनी, हे कोणतं आहे तळं इकडचं? तळं कोणतं आहे?
तेरणा.
तेरणा, तेरणा डॅमचं पाणी आहे.